Scholarship परीक्षा दोन हजार चोवीस इयत्ता आठवी मधील Buddhimatta चाचणीमधील एकोणपन्नासावा हा प्रश्न कसा सोडवायचा चला बघूया. बघा प्रश्नामध्ये काय दिलंय बघा की खालील आकृतीतील संख्यांच्या मांडणीचे सूत्र ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्याय निवडा. आता आपल्याला जो ऑप्शन म्हणजे जो चौथी आकृती आहे ती आपल्याला शोधायची कशी आहे ते. मग ते शोधताना आता पहिली आकृती जर बघितली तर सहा चार एक हे जे सहा चार एक ह्यांच्यात काहीतरी रिलेशन बनेल आणि मग बेचाळीस येईल. ते कसं येईल बघा, ह्यांचा गुणाकार जर केला आपण साईन चौक चोवीस, चोवीसच्या उलटं बेचाळीस असं आपण म्हणू शकतो. पण पुढे बसतंय का बघा, पाच त्रिक पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधराच्या उलटं एक्कावन्न, म्हणजे ते लॉजिक बसत नाही आहे. मग हे लॉजिक बसत नाही म्हणजे दुसरं कोणतं तरी लॉजिक असेल. कोणतं लॉजिक असू शकतं बघा, तर मेजॉरिटी आपण वर्गसंख्यांचं लॉजिक लावून बघतो. तर बघा सहाचा वर्ग किती आला छत्तीस, चारचा वर्ग किती आला सोळा, एकचा वर्ग एक, छत्तीस अधिक सोळा अधिक एक, बेरीज करूया आपण, छत्तीस अधिक सोळा अधिक एक, बेरीज किती आली त्रेपन्न. पण हे किती बेचाळीस आहे, कितीने कमी आहे हे अकराने कमी आहे. हे अकरा कुठून आलं, सहा चार दहा एक अकरा, ह्यांची बेरीज असते अकरा. म्हणजे काय करायचं की आपल्याला वर्ग करायचा आहे आणि त्या संख्यांची वजाबाकी. मग अकराचा वर्ग किती येईल एकशे एकवीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, सातचा वर्ग एकोणपन्नास, या सगळ्यांची बेरीज करूया. बघा नऊ एक दहा एक अकरा, हातचाला एक, आठ आणि चार बारा, तेरा चौदा पंधरा, हातचाला एक, दोनशे एक्कावन्न. दोनशे एक्कावन्नमधून वजाबाकी कशाची होईल अकरा नऊ वीस, वीस आणि सात सत्तावीस, सत्तावीस वजा होईल. दोनशे एक्कावन्नमधून सत्तावीस गेलं, उत्तर आलं दोनशे चोवीस. ऑप्शन चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर अशाच प्रश्नांसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.